आपल्या सर्वांच्या भेटीसाठी येत आहे. खरं तर एवढी मोठ्या प्रमाणात उपस्थिती बघत असताना ही प्रचाराची सभा नसून विजयाची सभा आम्हाला वाटत आहे. मोठ्या प्रमाणात उपस्थित बंधू आणि भगिनी, आमच्या मातांच्या चेहऱ्यावर असलेला आनंद.
नको आहे, आम्हाला केवळ खुर्च्या तोडण्याकरता नको आहे. तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शहर विकासाच्या योजना आम्ही हातामध्ये घेतल्या आहेत. एक ब्लूप्रिंट आमच्याकडे, शहर कशी बदलू शकतात, शहरातल्या गरीबातल्या गरीब माणसाला विकास कसा आपण देऊ शकतो, त्यांच्या जीवनात परिवर्तन कसं घडवू शकतो, अशा पद्धतीची एक पूर्ण योजना आम्ही तयार केलेली आहे. आणि आपल्याला आज मोदीजींचं सरकार असेल किंवा वेगवेगळ्या एजन्सीज असतील, या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी देखील प्राप्त होतोय. मी खरं म्हणजे आपले आमदार राजेश पाडवी यांचे अभिनंदन करेन की राजेशजींनी सातत्याने योजनांचा पाठपुरावा केला आणि म्हणूनच आज दोनशे तेरा कोटी रुपयाची भुयारी गटार योजना ही मंत्रालयामध्ये त्या ठिकाणी पोहोचलेली आहे. राजेशजी, तुम्ही चिंता करू नका, मुख्यमंत्री या ठिकाणून सांगून जातो आहे की तुमची भुयारी गटाराची योजना मंजूर करेल, त्याला निधी उपलब्ध करून दिला जाईल. आणि एवढंच नाही तर केंद्र सरकारच्या मदतीनं तुमची एकोणऐंशी कोटी रुपयाची वाढीव पाणी पुरवठा योजना आहे ती ही अंतिम टप्प्यामध्ये आहे, त्याला ही पूर्ण निधी हा उपलब्ध करून देण्यात येईल. आज म्हणजे आपल्याला कल्पना आहे की विशेषतः अतिक्रमित जी लोक आहेत यांचा एक मोठा फटका निर्माण झालेला आहे. खरं आहे, पण पट्ट्यावर अतिक्रमण असल्यामुळे त्या ठिकाणी अडचणी आहेत, पट्टे मिळू शकत नाही. काही ठिकाणी लोक राहतात, घरकुलाची योजना आहे पण पट्टा नसल्यामुळे घरकुल मिळू शकत नाही. मला सांगताना आनंद वाटतो, नुकताच आपल्या सरकारने एक शासन निर्णय घेतला आहे आणि या निर्णयाच्या अंतर्गत आपण सगळ्या अतिक्रमणधारी ज्यांची घरं आहेत त्यांना मालकी हक्काचा पट्टा देण्याचा निर्णय आपण केलेला आहे. त्यामुळे ही आता अतिक्रमण आपण नियमित करू आणि ज्यांची अतिक्रमण नियमित होतील त्यांचं घर जर कच्चं असेल तर त्यांना पक्क घर बांधण्याकरता देखील अडीच लाख रुपये निधी हा राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून या ठिकाणी देणार देणार आहे. सगळ्यात महत्वाचा विषय आपण जो मांडला की आज या भागामध्ये नदीच्या किनाऱ्यावर बसलेले जे लोक आहेत त्यांचा मोठा प्रश्न आहे. त्यांना त्या ठिकाणी अतिक्रमित समजलं जातं, कुठल्याही परवानग्या मिळत नाही. आणि म्हणून आम्ही आमच्या गिरीश भाऊच्या जे जलसंपदा विभाग आहे या जलसंपदा विभागाला आम्ही सांगितलं की नव्याने ब्ल्यू लाईनची आखणी करा. या सगळ्या जुन्या आकड्या आहेत, त्या आकड्यांमुळे मोठ्या प्रमाणात.
आज आपण पहिल्या दिवशी प्रचाराला निघाले आणि पहिल्या दिवशी तुम्ही नंदुरबारच्या शहाद्यामधून आले. या शहाद्यामधनं यशाची कीर्ती सुरू होईल आणि सबंध महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्वात जास्त नगराध्यक्ष निवडून येतील. आपल्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रामध्ये जो विकास होतोय तो जनतेने सातत्याने त्या गोष्टीला पाठिंबा दिला. आमच्या दोंडाईच्या शहरामध्ये देवेंद्र भाऊचं जे काम चाललंय त्यांना पाठिंबा देण्यासाठी नगर अध्यक्षही बिनविरोध केला आणि सव्वीसशे सव्वीस नगरसेवक देखील बिनविरोध केले. इतर जाती आता पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्या विकासाचं काम बाकी आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी लाडकी बहीण योजना सुरू केली, आमच्या माता भगिनींना स्वाभिमान देण्याचं काम केलं, शेतकऱ्यांना मोफत बिल वीज देण्याचं काम केलं, सोलरची योजना आमच्यासाठी आणली, युवकांसाठी अनेक योजना आणल्या आणि त्या माध्यमातून महाराष्ट्र आहे सामान्य माणसांच्या योजना आता वेगाने पूर्ण होतात आहे. दिल्लीमध्ये आपलं भाजपचं सरकार आहे, मुंबईमध्ये भाजपचं सरकार आहे आणि म्हणून गल्लीमधला महापौर सुद्धा, गल्लीमधला नगरसेवक सुद्धा हा भारतीय जनता पार्टीचा होणार हा विश्वास व्यक्त करण्यासाठी इथे आलोय. इथे गल्लीचं राजकारण काय याच्यावर विषय होणार नाही, विषय आपल्या राज्याचा आहे. शहादाचं गतवैभव आम्हाला पुन्हा आणायचंय. या शहादाची नगरपालिकेची बिल्डिंग, या शहादाचा हा जनता चौक, या शहादाचं गतकालीनचं असलेलं वैभव मागच्या काळामध्ये धीरे धीरे कमी होत गेलंय आणि आपल्या नेतृत्वाखाली तुमच्यासारखे मोठे नेते असले, यशस्वी पार्टीचा असला पाहिजे, तो तुमच्या विचारांचा असला पाहिजे, तुमचा आशीर्वाद त्यांना मिळत असला पाहिजे, तरच आमचे काम होऊ शकतील. तर आमच्या गोमाईकाटचे घर असतील, आमच्या अंडरग्राऊंडचे गटार असतील, आमच्या शेकडो गोष्टी आहेत. मी आज त्या गोष्टींचं सांगणार नाही. मी आपल्यातर्फे मी एवढंच जनतेच्या सांगू इच्छितो की आमचा खानदेश असा आहे की ज्यांच्या बाजूने राहतो तो एकतर्फी राहतो आणि तो तुमच्या बाजूने, कमळाच्या बाजूने नाही. म्हणून यावेळेस पूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये हे कमळाचे नगराध्यक्ष येणार आहे. आज तर झाकी आहे, निवडणुकीचा निकाल लागेल तो शतप्रतिशत निकाल हा भारतीय जनता पार्टीच्या वतीने होणार आहे. आणि म्हणून आम्ही आपल्याला विनंती करतो की आपल्या यादीमध्ये सातत्याने तुम्ही वेळोवेळी मराठवाड्याबरोबर खानदेशला प्राधान्य दिले, प्रत्येक योजना आम्हाला दिली, सातत्याने आपलं म्हणून तुम्ही आम्हाला लक्ष दिले आणि म्हणून ज्या ज्या वेळेस तुम्ही आम्हाला सांगितलं त्या त्यावेळेस खानदेश आपल्यासाठी धावून आला. सर्वच्या सर्व.